प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोळा आमदारांच्या अपात्रते प्रकरणाचा विधानसभा अध्यक्षांचा जो बहुप्रतीक्षित निकाल होता तो नुकताच आलेला आहे आणि या निकालामध्ये उद्धव ठाकरेंना अपेक्षेप्रमाणे जोरदार धक्का दिलेला आहे. कारण शिवसेना ही शिंदे गटाचीच आहे. गटनेते पदावरून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे गटनेते पदावरून एकनाथ शिंदेची हकालपट्टी करू शकत नाही. दोन हजार अठरा साली शिवसेनेच्या घटनेमध्ये झालेली दुरुस्ती ही चूक होती. एकोणीसशे नव्याण्णवला जी शिवसेनेची घटना आहे त्याच घटनेला धरून आणि दोन हजार तेवीसला निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आलेल्या घटनेच्या आधारेच मी निर्णय दिलेला आहे. त्यामुळे शिंदेचे सोळा आमदार अपात्र ठरू शकत नाही असा स्पष्ट आणि क्लिअर असा जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी दिलेला आहे. पण या निकालाचे तीन वेगळे अर्थ नेमके काय असू शकतात पाहूयात ह्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बहुप्रतीक्षित निकाल आलेला आहे आणि त्या निकालाचा पहिला अर्थ असा निघतोय की उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा कोर्टाची पायरी चढावी लागणार आहे आणि तिथे सुद्धा त्यांना तारीख पे तारीख मिळणार आहे. मंडळी, सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिला होता त्यातले शब्द जर पुन्हा आठवत असतील तर नीट ऐका. त्यात सुप्रीम कोर्टानं स्पष्ट उल्लेख असा केला होता की भरत गोगावले आणि सुनील प्रभू हे दोन व्हीप म्हणून जी मान्यता दिलेली आहे त्यामध्ये भरत गोगावले यांची जी नियुक्ती केलेली आहे ती अवैध आहे असं त्यांनी सांगितलं होतं. आणि हे सांगताना सुप्रीम कोर्टाच्या त्या निकालात स्पष्ट उल्लेख होता की राजकीय पक्ष कोण हे त्यावेळी ठरवलेलं नव्हतं, खरा पक्ष खरा व्हीप कोण याची कुठलीही चौकशी विधानसभा अध्यक्षांनी केलेली नव्हती. म्हणजे काय, त्यांचं म्हणणं होतं की भरत गोगावलेंची नियुक्ती चुकलेली आहे कारण त्यावेळी तुम्ही त्याची चौकशी केलेली नव्हती. पण आज सुप्रीम कोर्टाच्या त्या निकालाचाच हवाला देऊन rahul narwekar यांनी जे काही सांगितलंय त्यामध्ये एक गोष्ट क्लिअर आहे की त्यांनी सांगितलंय की दोन हजार अठराची घटना दुरुस्ती चूक आहे, एकोणीसशे नव्याण्णव प्रमाणे मी घटनेचा निकाल दिलेला आहे आणि त्यानुसार मला असं दिसतंय की पक्षप्रमुखांकडे सगळे अधिकार होते दोन हजार अठराच्या निवडणुकीच्या घटना दुरुस्तीनुसार आणि म्हणून मी जे सगळं पाहिलं राष्ट्रीय कार्यकारिणीला सर्वाधिक अधिकार आहेत, सुनील प्रभू यांची जी व्हीप म्हणून मान्यता आहे ती चुकीची आहे आणि भरत गोगावले यांच्याकडे बहुमत आहे, विधिमंडळ पक्ष यांनी गटनेता म्हणून एकनाथ शिंदे यांना केलेलं आहे, गटनेते जे आहेत त्यांनी ज्या प्रकारे प्रतोद म्हणून भरत गोगावले यांची नियुक्ती केलेली आहे ती अत्यंत योग्य आहे असं rahul narwekar यांनी सांगितलंय. म्हणजेच काय की आता ठाकरेंना कोर्टामध्ये जावं लागणार आहे आणि तिथे सुद्धा त्यांना तारीख पे तारीख मिळणार आहे. त्याचं दुसरं कारण काय, दुसरा अर्थ याचा असा निघतो की ठाकरेंनी जे काही कागदपत्र पुन्हा विधानसभा अध्यक्षांकडे दिलेली होती त्या कागदपत्रांमध्ये सुद्धा काही त्रुटी होत्या, ज्या त्रुटीचा उल्लेख आज निकाल वाचताना सुद्धा rahul narwekar यांनी केलेला आहे. काय त्रुटी, की तुम्ही जी घटना मला दिली म्हणजे ठाकरे गटाकडनं जी घटना विधानसभा अध्यक्षांना दिलेली होती त्या घटनेवर तारीखच मेन्शन केलेली नव्हती. म्हणजे इतकी मोठी चूक एखाद्या इतक्या महत्त्वाच्या प्रकरणामध्ये आपण कसा करू शकतो याचा देखील विचार करायला पाहिजे होता. आणि त्याच आधारे त्याच गोष्टीमुळे तो जे ती जी शपथपत्र आहे ती विधानसभा अध्यक्षांनी नाकारली. खुद्द ठाकरे यांनी उलट तपासणीसाठी ते आले नाहीत म्हणून मी त्यांचे शपथपत्र मान्य करणार नाही असं देखील विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. हे दोन अर्थ या आजच्या घटनेचे निघतात, पण तिसरा अर्थ अजूनही लक्षात घ्यावा लागणार आहे. आजच्या निकालामध्ये या सोळा आमदार अपात्र होणार नाही हे सांगणं जितकं महत्वाचं होतं त्याही पेक्षा महत्वाचं होतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या चौदा आमदारांचं अपात्रतेचं प्रकरण. म्हणजेच काय, शिंदेचे सोळा आमदार जर अपात्र होणार नाही तर मग ठाकरेंचे चौदा आमदार जे आहेत ते अपात्र करावे लागतील, कारण त्यांनी प्रतोद म्हणून असलेल्या भरत गोगावले यांचा व्हीप जो आहे तो विधानसभा अध्यक्षांच्या निवडीच्या वेळेस नाकारलेला आहे, हे त्यांच्या ह्याच्यातनं दिसतंय. पण विधानसभा अध्यक्षांनी आज ज्यावेळी निकाल दिला त्यावेळी असं सांगितलं की जो व्हीप या चौदा आमदारांना म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या ज्या चौदा आमदारांना व्हीप भरत गोगावले यांनी प्र दिलेला होता तो व्हीप सुद्धा चुकलेला आहे. म्हणजे त्यामध्ये जे व्हॉट्सअप आणि त्या मार्गाने तो दिलेला आहे तो व्हीप चुकीचा आहे, म्हणून त्या चौदा आमदारांना सुद्धा मी अपात्र करू शकत नाही, अशा प्रकारचं विधान जे आहे त्यांनी त्या निकालामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे काय की आजच्या निकालामध्ये पूर्णपणे जर कुणाचा विजय झालेला असेल तर तो शिंदे गटाचा झालेला आहे. एका दगडात त्यांनी दोन पक्षी मारलेले आहेत. पहिले म्हणजे सोळा आमदार जे स्वतःचे सोळा आमदार आहेत त्यांना अपात्रतेपासून वाचवलं, आणि दुसरा पक्षी म्हणजेच काय, जर या चौदा आमदारांना विधानसभा अध्यक्षांनी अपात्र केलं असतं तर सहानुभूतीची मोठी लाट पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे झुकलेली असते. पण त्यांनी असं सांगितलं, विधानसभा अध्यक्षांनी असं सांगितलं की हा जो व्हीप भरत गोगावले यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या चौदा आमदारांना बजावलेला आहे त्या व्हीपमध्ये सुद्धा चुका आहेत आणि ज्या व्हीपमध्ये चूक आहे किंवा जे पाठवताना चुकी झालेली आहे तो व्हीप ग्राह्य धरून इतर चौदा आमदारांना अपात्र करणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय होईल. म्हणजे अशा प्रकारे एकाच दगडात दोन पक्षी आज एकनाथ शिंदेंनी मारलेले आहेत. एकंदरीत निवडणूक आयोगाचा निकाल, त्याच निकालाचा हवाला देऊन आज विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल आज जर आपण पाहिलं तर यावरून एक गोष्ट नक्की आहे की उद्धव ठाकरेंच्या हातात आता सुप्रीम कोर्टाचं दार पुन्हा ठोठावण्या वाचून आणि तिथे तारीख पे तारीख घेण्या वाचून दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक नाही. आजच्या या निकालाच्या अर्थानं या निकालाचे विविध जे अर्थ निघतात त्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते. पहिली गोष्ट, शिंदेचं सरकार हे कायम राहणार आहे, शिंदेकडे बहुमत कायम असणार आहे. शिवसेना पक्ष, नाव, चिन्ह याचाच देखील निर्णय झालेला आहे आणि म्हणून पक्ष, नाव, चिन्ह देखील आता एकनाथ शिंदेकडेच राहणार आहे. तिसरी गोष्ट, उद्धव ठाकरे हे आता शिवसेनेचे पक्षप्रमुख नाहीत, ते एका गटाचे नेते आहेत.
हे देखील स्पष्ट झालंय. चौथी गोष्ट, यापुढे जर आमदारांनी व्हीप नाकारला तर त्यांच्यावर सुद्धा अपात्रतेची टांगती तलवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जे आमदार आहेत त्यांच्यावरती होऊ शकते. आणि पाचवी गोष्ट, त्यांना आता पुन्हा सुप्रीम कोर्टात जाण्यापासून पर्याय राहिलेला नाही. हा आहे आजच्या या निकालाचा ढोबळमानाने काढलेले अर्थ. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सुप्रीम कोर्टात तरी उद्धव ठाकरेंना जे वाटतं तसा निर्णय होईल का? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.